तर जळगावच्या Chalisgaon तालुक्यामध्ये मन्याड धरणाचा उजवा कालवा फुटण्याचा धोका आता टळलाय. दोन दिवसाच्या अतिवृष्टीमुळे धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाली होती. उजव्या कालव्यावरती दबाव निर्माण झाला होता. मोठ्या विसर्गानं उजव्या कालव्यावरती निर्माण झालेल्या दबावामुळे उजव्या कालव्याची भिंत फुटण्याची भीती व्यक्त केली जात होती. मात्र मन्याड धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसानं विश्रांती घेतलेली आहे, त्यामुळे संभाव्य धोका टळलाय. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
जळगाव जिल्ह्यातील Chalisgaon तालुक्यात सतत दोन दिवस झालेल्या अतिवृष्टीमुळे मन्याड धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढली. परिणामी धरणातून जवळपास अडोतीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा नदीपात्रात विसर्जित झाला. मात्र उजव्या कालव्यावर प्रचंड असा या विसर्गाचा दबाव वाढल्यामुळे उजव्या कालव्याची भिंत ही खचू लागली आणि त्यामुळे उजव्या कालव्याची भिंत फुटून धरणाचं पाणी जे आहे नांद्रा आणि परिसरातील गावांमध्ये जाऊन पूर परिस्थिती निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जात होती. त्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने कालच संपूर्ण नांद्रा गाव हे खाली करण्यात आलेलं होतं आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एस डी आर एफ पथक यासोबतच पाटबंधारे विभागाचे अधिकारी तसेच सिंचन विभागाचे अधिकारी संपूर्ण रात्रभर या धरण क्षेत्रावरती कार्यान्वित होते. मात्र गेल्या बारा तासापासून खरं तर पावसाने विश्रांती घेतल्याने आता कुठेतरी धरणात पाण्याची आवक कमी झाली असून आवक कमी झाल्यामुळे आता उजव्या कालव्याची भिंत फुटण्याचा धोका हा कमी झाला आहे. आपण मन्याड धरणावरती आहोत. सद्यस्थितीमध्ये धरणाचा प्रवाह जो आहे हा अद्यापही सुरू आहे. धरण हे पूर्ण शंभर टक्के भरलेलं आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात म्हणजेच अजिंठा पर्वतरांगा आणि नाशिक जिल्ह्यात जर मुसळधार पाऊस झाला तर पुन्हा एकदा धरणात पाण्याची आवक वाढू शकते. मात्र गेल्या बारा तासापासून पावसाने विश्रांती घेतल्याने धरणातून होणारा विसर्ग हा आता कमी झालेला आहे. सद्यस्थितीत जवळपास सहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा नदीपात्रात सुरू आहे. स्वयंचलित खरं तर हे धरण आहे, त्यामुळे जर धरणात पाण्याची आवक वाढली तर विसर्ग जो आहे तो थेट नदीपात्रामध्ये जातो. ज्या पद्धतीने खरं तर या उजव्या कालव्याला आपण बघतोय की समोरचा जो भाग आहे हा उजव्या कालव्यामध्ये या ठिकाणी प्रचंड असा दबाव जो आहे काल निर्माण झालेला होता, कारण अडोतीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग जो आहे हा या धरणातून सुरू होता. संपूर्ण हे मातीचं धरण आहे. एकोणावीसशे चौऱ्याहत्तरमध्ये हे धरण पूर्ण करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर अशाच पद्धतीची परिस्थिती जी आहे दोन हजार एकवीसमध्ये निर्माण झालेली होती, कारण दोन हजार एकवीसमध्ये सुद्धा उजव्या कालव्याची भिंत जी आहे काही प्रमाणात खचली होती. मात्र आता यावेळी विसर्ग हा मोठ्या प्रमाणात वाढलेला होता, त्यामुळे उजव्या कालव्याची भिंत फुटून नांद्रा गावाला एक मोठा धोका निर्माण झालेला होता आणि तो धोका निर्माण झाल्यामुळेच खरं तर प्रशासन जे आहे ते अलर्ट मोडवर आलेलं होतं आणि त्याच अनुषंगाने खबरदारीचा उपाय म्हणून जे आहे प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण गाव रिकामं करून नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलेलं होतं. सोबतच अनुचित प्रकार होऊ नये, पूरपरिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी संपूर्ण एस डी आर एफचं पथक असेल, प्रशासनाचं पथक असेल, हे देखील तैनात करण्यात आलेलं होतं. मात्र आता गेल्या बारा तासापासून पावसाने विश्रांती घेतल्याने धरणातून आवक घटल्यामुळे आता कुठेतरी संभाव्य जो धोका होता तो टळलेला आहे. नुकतंच आता खरं तर पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी या संपूर्ण धरण क्षेत्राची पाहणी केली. धरणातून पाण्याचा विसर्ग कमी झाल्यानंतर जी धरणाची भिंत खचली आहे त्यावरती योग्य उपाययोजना देखील, दुरुस्तीचे काम देखील हाती घेण्यात येणार असल्याची माहिती पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. मात्र नागरिकांनी आता कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.